मराठा आरक्षणाच्या वैधतेवर मुंबई उच्च न्यायालयामध्ये आजपासून नव्यानं सुनावणी. विद्यार्थ्यांचे रखडलेले प्रवेश पाहता सर्वोच्च न्यायालयाकडून प्रकरण लवकर निकाली काढण्याचे निर्देश. राज्य शासनाचे महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींसाठी प्रभाग रचनेचे आदेश. सर्वोच्च न्यायालयाचा मुंबई महापालिकेमध्ये 227 प्रभाग कायम ठेवण्याचा निर्णय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत अजित पवारांच्या कार्यकर्त्यांना विशेष सूचना. मुंबईमध्ये वॉर्डनुसार निवडणूक होईल, तर दुसरीकडे 4चा वॉर्ड अशा पद्धतीनं निवडणूक होण्याची शक्यता. 2014पासून आपला एनडीएमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न होता, राष्ट्रवादी मेळाव्यात प्रफुल्ल पटेल यांचं वक्तव्य. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शक्य तिथे युती करू, पटेलांचं स्वबळाचे संकेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाबाबतचे अधिकार सुप्रिया सुळेंना देण्यात आलेत, मात्र आमच्याकडे एकत्रीकरणाचा कुठलाही प्रस्तावच नाही, सुनील तटकरेंकडून स्पष्ट. राज्यात कधी बहुमत मिळालं नाही हे मान्य करावं लागेल, आपल्याला नेहमी आघाडी करावी लागते, अजित पवारांचं सूचक विधान. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अकोला दौऱ्यावर. अकोल्यातील 3000 कोटींच्या विकास कामांचा लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळ्यासाठी उपस्थित राहणार. बच्चू कडू यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस. बच्चू कडू यांची प्रकृती खालावली. संतप्त कार्यकर्त्यांकडून विविध ठिकाणी करण्यात येते आंदोलन. अन्नत्याग उपोषणाला बसलेल्या बच्चू कडूंना पाठिंबा देण्यासाठी आज अनेक नेते उपस्थित राहणार. मनोज जरांगे, रोहित पवार, नितीन देशमुख, निलेश लंके, महादेव जानकर यांच्यासह इतर नेते उपस्थित राहून आंदोलनाला अधिक बळ देणार. बच्चू कडू यांना शरद पवारांचा फोन. बच्चू कडूंच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी फोन. आज रोहित पवार कडूंना पाठिंब्यासाठी उपोषणस्थळी जाऊन भेटणार.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com, या वेबसाईटला अवश्य भेट द्या.